Swami samarth. नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी अशा काही वस्तू सांगणार आहेत त्या क्रमाक्रमाने येतील, म्हणून शेवटच्या वस्तू संपेपर्यंत व्हिडिओही संपणार आहे. त्यामुळे शेवटच्या वस्तू पण नक्की ऐका, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, स्किप करू नका. बघा, प्रत्येकाला झाडे लावण्याची हौस असते, प्रत्येकजण फुलांची झाडे लावत असतो, पण माझं एक असं अतिशय शाश्वत असं मत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये असे जे झाडं दिलेले आहेत की ते साक्षात देवी देवतांचा वास असतो आणि साक्षात लक्ष्मीकारक असतात, तर अशी झाडे का लावू नये? का तुम्ही ती काट्याची झाडे लावतात आणि जी फॅन्सी झाडे आहेत ती लावतात ना, त्याच्यात काही अर्थ असतो ना त्या लावण्याचे काही फायदे असतात. त्यामुळे हिंदू धर्मात जे झाडं दिलेली आहेत ना ते तुम्ही नक्की लावा. सर्वात आधी तर सर्वांनाच माहीत आहे की तुळस ही अंगणात असायलाच हवी, हे तर प्रत्येक घरोघरी माहिती आहे. पण तुळशी व्यतिरिक्त इतरही असे झाडं आहेत की जे लक्ष्मीकारक आहेत, साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्या दारी राहील इतके ते शाश्वत असे भरलेले गुण असलेले झाडं आहेत. पहिली तुळस झालेली आहे आणि त्याविषयी मी जास्त माहिती सांगणार नाही, कारण ती जवळजवळ सगळ्या गृहिणींना माहिती आहे. तर पुढील वस्तू आहे पांढरी जास्वंद. स्वामी समर्थ केंद्रामध्ये स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे की 5 असे झाडं आहेत जे लक्ष्मीकारक आहे. त्यातली एक म्हणजे पांढरी जास्वंद. आपण लाल जास्वंद लावतो ती गणपतीला अर्पण करण्यासाठी. नंतर त्यामध्ये वेगवेगळे फ्लावर आलेले, वेगवेगळे कलर आलेले आहेत, गुलाबी जास्वंद आलेले आहे. पण जर तुम्ही लाल जास्वंद लावली असेल एखाद्या मोठ्या कुंडीमध्ये तर त्या जागी लालही असू द्या, पण त्या जागी जर तुम्ही पांढरी जास्वंद लावली तर ती लक्ष्मीकारक आहे. त्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते, ती तुम्ही लक्ष्मी मातेला सुद्धा अर्पण करू शकता ते फूल, पण ती लक्ष्मीकारक आहे. पांढरी भुईरिंगणी आहे, ते खूप छोटंसं झाड असतं, अंगणात दारी लावायचं असतं, त्यालाच लक्ष्मणा असंही म्हटलं जातं. त्यानंतर आहे पांढरी रुई. पांढरी रुईसुद्धा ही छोट्याशा कुंडीत लावावी, तीही लक्ष्मीकारक आहे. त्यानंतर पुढील झाड आहे, मी हे झाड आवर्जून प्रत्येक हिंदू धर्माच्या दारामध्ये लावायला सांगेल, कारण ज्याप्रमाणे तुळस आहे त्याचप्रमाणे मला वाटतं की हे झाड ही प्रत्येक हिंदू धर्माच्या दारापुढे असायलाच हवं. आता जे हिवाळ्यामध्ये हळद येते, अख्खी हळद येते, त्यामध्ये बघा एक बाहेर आलेला कोंब असतो, ती हळद तुम्ही अंगणामध्ये कुंडीमध्ये नक्की लावा. जी हळद जशी जशी वाढेल ती हळद भगवान विष्णूला प्रिय आहे, ती हळद माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे दोघं जणांना प्रिय असलेली हळद आपण अंगणामध्ये नक्की लावावी. आणि पुढील झाड आहे बेलाचं झाड.
हे साक्षात महादेवाचं झाड असल्याने घरामध्ये सुख समृद्धी असते. ज्याच्या घरामध्ये बेलाचं झाड असतं तो जो बेलाचं झाड वाढवतो त्याचा वंश ही वृद्धी होत असते. जर आपल्याकडे जागा नसेल तर त्या लहानाचं त्याला थोडंसं मोठं करा, कुंडीतच करा आणि एखाद्या महादेवाच्या मंदिरात एखाद्या अशा ठिकाणी लावा की जिथे त्याचं संगोपन व्यवस्थित होईल. त्या ठिकाणी ते जे झाड जसं जसं वाढेल तसे तसे जे बेलाची जी पानं आहेत ती लोकं तोडून जी महादेवावरती टाकतील त्याचं सगळं पुण्य हे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे बेलाचे झाड हे स्वतः पहिले त्याला लहानाचं मोठं करा, म्हणजे त्याला वाढवा आणि मग ते एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या अशा ठिकाणी गार्डन वगैरे असेल जिथे खूप झाडं वगैरे लावलेली असतील अशा ठिकाणी लावा, म्हणजे त्याचा दुरुपयोग होणार नाही, सदुपयोग होईल. त्यानंतर पुढील झाड आहे शमीचे झाड. शमीचे झाड हे भगवान गणपतीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शमीचे झाड हे घरामध्ये असायलाच हवे. नारळाचे झाड हे असे आहे त्यामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास असतो, त्याला श्रीफळ असे म्हटले जाते. त्यामुळे नारळ ही आपल्या अंगणात असणं अतिशय शुभ मानलं जातं. केळीचे झाड हे भगवान विष्णूचे झाड आहे, याच्यात साक्षात भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे केळीचे झाड ही आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. जर केळीचे झाड छोटं असेल तोपर्यंत त्याला वाढवा, खोड खूप मोठं होत गेलं, आपल्या अवतीभोवती जागा नसेल तेही एका मंदिरामध्ये दान करावे. नंतर पुढील झाड आहे ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ हे असं झाड आहे की ते सर्वांनाच माहिती आहे. ब्रह्मकमळमधलं फूल हे महादेवाला अर्पण केलं जातं. प्रत्येक हिंदू धर्माच्या दारामध्ये जवळजवळ मी म्हणते 70% लोकांच्या अंगणामध्ये हे ब्रह्मकमळ झाड असणारच आहे. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात ही सर्व झाडांना इतकं पवित्र स्थान आहे, यामुळे लक्ष्मी आकर्षित होते, त्यामुळे ही झाडे प्रत्येकाने लावलीच पाहिजे. या प्रकारे हिंदू धर्मामध्ये असे अनगिनत असे झाडे आहेत की त्याचे आपल्याला फायदे हे खूप मिळतात. प्रत्येक झाडामध्ये वेगळा गुणधर्म आहे, वेगळा आशीर्वाद मिळतो, वेगळं पुण्य मिळतं. त्यामुळे ही झाडे आपल्या अवतीभोवती असेल तर साक्षात आपले वातावरण हे प्रसन्न राहील आणि निगेटिव्ह एनर्जी घरापासून दूर राहील. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये, आपल्या अंगणामध्ये, आपल्या बाल्कनीमध्ये, आपल्या गच्चीवर या प्रकारची झाडे ही असायलाच हवी. पण तुळस आणि बेलाची ही झाड आपल्या गच्चीवर चुकून पण ठेवू नका, ते खालीच असू द्यावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.